सर्व खरेदीवर दहा ते पन्नास टक्के सवलत. भरपूर व्हरायटीजमध्ये कपडे खरेदीची सुवर्ण संधी आहे आपल्याला
श्री सिद्धनाथ टेक्स्टाईल मध्ये. आमचा पत्ता देशिंग रोड, यशवंत नगर, कवठे महांकाळ, जिल्हा सांगली.
फोन संपर्क एक्क्याऐंशी सत्याहत्तर पंच्याण्णव नव्वद शून्य चार.
तलावातून जनावरे बाहेर काढण्यासाठी गेलेल्या एका वृद्धाचा बुडून दुर्दैवी मृत्यू. तासगाव तालुक्यातील पेड येथील पर्यटन स्थळ तलावाजवळ जनावरे पाण्यात गेली असता जनावरांना बाहेर काढण्यासाठी तलावात गेलेल्या किसन यल्लाप्पा चव्हाण वय पंच्याहत्तर राहणार पेड यांचा पाण्यात बुडून दुर्दैवी मृत्यू झाला आहे. सदरची घटना आज सकाळी घडलेली आहे. या घटनेची नोंद तासगाव पोलीस ठाण्यात झाली आहे. पेड येथील किसन चव्हाण हे आपली जनावरे पर्यटक स्थळ तलावाजवळ घेऊन गेले असता चव्हाण यांची जनावरे पाण्यात गेली. त्या तलावातून जनावरे बाहेर काढण्यासाठी किसन यल्लाप्पा चव्हाण पाण्यात गेले असता त्यांचा बुडून दुर्दैवी मृत्यू झाला आहे. सदरची घटना स्थानिक ग्रामस्थांनी व पोलिसांनी सांगलीच्या रेस्क्यू फोर्सला कळवून किसन चव्हाण यांचा मृतदेह स्पेशल रेस्क्यू फोर्सच्या पथकाने बाहेर काढला. सांगलीच्या स्पेशल रेस्क्यू फोर्सचे कैलास वडार, अमीर नदाफ, महेश गव्हाणे, सदाशिव भोसले, सदाशिव पेडेकर, सौरभ पोकळे, राजू मोरे यांनी यामध्ये सहभाग घेतला. आपल्या भागातील बातम्या पाहण्यासाठी आमचे न्यूज चॅनल सबस्क्राईब करा व लाईक करा. मुख्य संपादक Kunal Kothawale, K K Marathi news network.